बघा, एक ट्रेन एका खांबाला 15 सेकंदात तर 100 मीटर प्लॅटफॉर्मला 25 सेकंदात ओलांडते, तर ट्रेनची लांबी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं या 25 सेकंदातून हे 15 सेकंद वजा करा. ही वजाबाकी म्हणजे 10 सेकंद. आता या 100 मीटर प्लॅटफॉर्मला या मिळाल्या उत्तरानं भागा. उत्तर 10 मीटर प्रति सेकंद हा मीटर प्रति सेकंद मध्ये रेल्वेचा वेग मिळेल. आता मिळालेल्या या वेगावरून रेल्वेचा ताशी वेग शोधा. त्यासाठी 10 गुणिला 18 छेद 5 अशी मांडणी. हा भाग 2 न जातो, म्हणजे 2 गुणिला 18 अर्थात 36 किलोमीटर प्रति तास हा किलोमीटर प्रति तास रेल्वेचा वेग आम्हाला मिळाला. आता या ट्रेनची लांबी किती काढण्यासाठीच लेकरांनो सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग यासोबत गुणिला 5/18. ट्रेनची लांबी किती? अंतर ह्या भागामध्ये ट्रेनची लांबी सोबत प्रश्नामध्ये इथं प्लॅटफॉर्म दर्शवला, त्या प्लॅटफॉर्मची लांबी मांडायची असते. ही ट्रेन प्लॅटफॉर्मला एकूण 25 सेकंदात ओलांडते गुणिला ट्रेनचा वेग 36 किलोमीटर प्रति तास सोबत 5/18 गुणिला हा भाग लेकरांनो 2 न जातो. इथं या ट्रेनची लांबी उदाहरणार्थ एक्स समजू. प्लॅटफॉर्मची लांबी आहे 100 मीटर. 25 गुणिला इथं 2 आणि 5 यक्स अधिक 100 बराबर 25 दोन्ही 50, 50 गुणिला 5 म्हणजे 250. आता यक्सला लेकरांनो एकटं करा. 250 कडे जाताना 100 वजा स्वरूपात यक्स बराबर ही वजाबाकी 150 म्हणजे काय तर मीटर. ही अर्थात असणार त्या रेल्वेची, इथं ट्रेन म्हटले, ट्रेनची काय हो लांबी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.